डॉक्टर शेखर जांभळे यांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारात सिंहाचा वाट काकीला सांगा वामाला सांगा या लोकप्रिय प्रचाराचे जनक खोपोलीचे भावी नगराध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे यांनी उडवून केली प्रचारात धमाल लोकसभा निवडणुकीत आप पक्षामध्ये असताना संजोक वाघेरे यांचा केलेला प्रचार संपूर्ण रायगड जिल्ह्यात सर्वांचे लक्ष वेधून घेणार आहोत चोवीस वर्ष समाजकारणात आगळा वेगळा ठसाव असणारे डॉक्टर खोपोली व गुणाची चमक ओळखून आपल्या माध्यमातून आमदारकी न शिवसेना पक्षात येऊन शहराचा विकास करावा असे आवाहन आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या ठोस समाजकार्य करण्याची मनीषा बाळगून असणारे डॉक्टर शेखर जांभळे यांनी निवडणुकीच्या ऐन तोंडावर स्वतःच्या इच्छेचा त्याग करत शिवसेना पक्षात प्रवेश केला कर्जत खालापूर विधानसभेचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारात जी ओतून काम केले प्रचारात मग्न असलेले डॉक्टर शेखर चांगळे यांच्या नेतृत्वावर विश्वास असणारे तीनशेपेक्षा जास्त सहकारी यांनी आम आदमी पार्टीचा जाहीर राजीनामा देऊन आमदार महेंद्र थोरवे यांच्यासाठी अहोरात्र काम केले खोपोली विभागातून मिळालेले सहा हजारपेक्षा जास्त मताधिक्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयाची मुहूर्त मिळ या यशात महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांचे निर्भळ यश असून डॉक्टर शेखर जांभळे यांचे नेतृत्व कर्जत खानापूरकरांना नक्कीच लक्षात राहील प्रचारात शासनाच्या योजना कल्पकतेने सांगून मन जिंकणारे डॉक्टर शेखर जांभळे हे नक्कीच फिल्म मेकर आहेत असे म्हटल्यास पावगे ठरू नये अगदी कमी काळात आमदार महेंद्र थोरवे यांचे विश्वासू सहकारी बनलेले डॉक्टर शेखर दामळे भविष्यात खोपोली नगरीचे नगराध्यक्ष म्हणून त्यांची अविस्मरणीय असेल यात

तो भविष्यात नक्कीच आमदार साहेब द्विगुणित करतील आणि यापुढे जनहिताची कामं करण्याला आपलं सर्वात मोठं प्राधान्य असेल आम्ही साहेबांच्या माध्यमातून समाजाकरता भरीव काम करण्याचा प्रयत्न करू पुन्हा एकदा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान